ए अरे ते पाहुणे कवा मला तर पाहुणे भोवचूक वाटलेलेत बघ. माझं एवढं पोरग खूप सुरत आहे.
वरला
मला कसं वाटलं तरी बी मला उशीर का झाला ह्यांना यायला, पण ती माझी पोरगी लय सुंदर आहे.
पोरगी नाही.
अगं तवाच अंदाजा काढावा लागतो, मग काय सोयरी काय जमायची.
बघा ना तुम्ही विचारा ना आता. कोणता नवरदेव येतो. कुणी पैशा पाण्याला नाही विचारित, जोड्याकडे बघत आहेत कुठं निघालं तर. आणि काय करायचं ते पैसा पाणी आपल्याला नाही पास, तुम्हाला जसं करायचं तसं करा.
मी काय करणार तू नाही म्हणलं.
मला नाही बाबा पास. आपली पोरगी कशी, हे पोरग कसं,
नाही तसं तर आपल्या पुढच्या नाकावणी बी पोरग नाही.
काय म्हणलात मामा, काय म्हणलात?
मग म्हणूनच म्हणते मग.
हा पोरगी जी आहे का
हा
तिच्या नकावणी बी पोरग नाही.
डायरेक्ट नका ना म्हणू, डायरेक्ट म्हणतं का ते घेईन ना फाशी तर पोरग तसं म्हणल्यावर.
काय नाही म्हणले म्हणा, काय नाही असं तर.
नाही
आमच्या घरी सुरू आहे पोरगी बघण्याचा कार्यक्रम.
आम्ही काय समजाव नाही का?
नाही, उद्या तुम्हाला निरोप देतोच ना आम्ही, असं तुम्हाला थोडंशी म्हणतो.
म्हणजे पक्क, म्हणजे पक्क आहे. चला यावं का मग?
हा तुम्ही आता निघा.
काय जेवण बिवणं काय ना काय आम्ही जाताना करतो.
नाही जेवायला नाही, उद्याच्याला मग पुरणपोळ्या स्वयंपाक करू, पुन्हा बोलू
बरं बरं.
काय मुली संग बोलून द्या ना दोन शब्द याला.
तुम्हाला सगळं.
नाही नाही पुन्हा बघू ते.
नाही बोलायची बी गरज नाही.
अहो, बोलू दे ना दोन शब्द.
नाही उद्या परवा बघू आपण.
पोरग लय मिठू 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 बोलतोय.
हा, नाही पुन्हा बघू.
चला मग काय.
नाही रे तू जमत
हं.
पण त्याचे पैसे पैसा लय आहे ना.
काय करायचं काय किती पैसा तुम्हाला.
अहो काय पैशावर सगळं चाललंय आता.
अव कुठं जर निघले तर जोडा बघत आहेत, पैशाला नाहीत बघत. म्हणतात का तुमच्याकडे किती पैसे येत म्हणून?
आता काय सगळे जोडेच आहेत का?
पोरीला विचारावं लागेल, मनानेच कसं काय ठरविता.
मग आता पोरीला विचारू, हे ठीक आहे,
मग मला तर पास नाही, पण तुम्ही मायलेकर विचारा, तिला बघा, तिचा बी विचार पाहिजे ना.
विचार तर पाहिजे, तिचा विचार घ्यावाच लागेल ना आपल्याला.
हम्म.
आताच्या पोरी तशा पुन्हा म्हणायचं मला नवराच पसंत नाही, फलानच नाही, मला दिली पोरगी हवाली करून, असलं बी काय होऊ नये.
हम्म. मग आपण मनाने काय ठरवायचं ना ग, आपण तिला बी विचारू.
मग आपण विचार करू उद्या संध्याकाळी.
हम्म.
ओके.
केलं ना
तुम्ही तिथे म्हणा ना.
ऍक्शन.
बाई, ते आता पोरग आलेलं बघितलंस का?
ते मध्ये बसलेलं
हो ते मध्ये बसले नाही का ग जरा बुटक ते.
मला नाही आवडलं बाबा. कसं दिसतंय का ते? तुला आवडलंय?
मला बी नाही बाय पास, पण ते तुझा बाप म्हणतो बाय त्याच्याकडले पैसा आहे.
मग तू असल्याच हातात देणार का माझा हात तू? होय पप्पा.
कारण नाही का थोडं नाक चपट.
हा बघितलाय मी, हॅक नाही तो दिसलाय मला पदरात बघितलंय.
हा नाही म्हणशील पुन्हा ते दोघं तिघ जण होते आणि त्यातलं कोणचं होतं ते ते काळं बुटकं मधलं
हा मग तेच पण पाहिलं. मला नाही आवडलं.
काय काळं झाड नाही का बुटकं ते बुटकं.
नाही घेतलंय.
पण नका नका
बोल ना तू. सायलेंट.
फक्त मला पोरग खूप होतंय पण मला पसंत नाही.
ऍक्शन.
मला नाही बाई पोरग आवडले. लय सुंदर आहे ना ते.
बघ बाय आता तुझ्या हिशोबाने.
बघ बाई, नाही, मी नाही करणार लग्न.
मला वाटलं होतं करायला पाहिजे, पगार पाणी पैसे येत नाही त्या पैसे.
काय करायचंय? पकडला चाटायचंय का?
नाही, पैसा पाहिजे नाही ना, लाख रुपये तर वरी कमीच आहे आणि असे त्याला पंचवीस हजार महिना आणि वरचे लाख, सव्वा लाख रुपये कोणाच्या घरात यायला?
काय नाही पैसा पैसा नको मला, मला नाही
आणि थोडं काळ सावळं असलं तर काय बघतोय फक्त.
ए आई, सांग बरं तू समजून मग.
गप बसा ना व. तुम्हाला नांदायचंय का तिला नांदायचंय?
नाही नांदायचं तिला, मला नाही जायचं नांदायला.
हा, मग तिला जबरदस्ती करू नका.